Welcome to Shital's corner. Hello friends, Shital's कॉर्नरमध्ये आपलं स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत मस्त असा हाॅटेल स्टाईल mutton Dehati kurma. तर चला पटकन बनवायला घेऊया. Mutton Dehati kurma बनवण्यासाठी प्रथम दोन मध्यम आकाराचे कांदे घ्यायचे आहेत व ते छानपैकी चिरून घ्यायचे आहेत. उभे पातळ असे चिरून घेतल्यामुळे कांदा छान फ्राय होतो. अशा प्रकारे दोन कांदे उभे पातळ चिरून घ्यायचे आहेत व तेलामध्ये एकसारखे तळून घ्यायचे आहेत. आता यामध्ये कांदा एकसारखा छान तळून घ्यायचा आहे. हा कांदा जास्त डार्क ब्राऊन होईपर्यंत तळायचा नाही. अगदी थोडा ब्राऊन झाला आहे असं वाटला की लगेच काढायचा आहे, कारण बाहेर काढल्यानंतर तो जास्त काळा होऊ शकतो. बाकीचेही कांदा तळून घ्यायचा आहे व आता आपल्याला थोडे खडा मसाला लागणार आहे. धना, वेलची, दालचिनी, लवंग आणि चक्रफूल एक घेतलेलं आहे छोटंसं. आणि ते आता पहिलं उरलेलं तेल जे आहे, कांदा तळून शिल्लक राहिलेले जे तेल आहे ते थोडंसं काढून त्यामध्ये दोन चमचे तूप टाकायचं आहे व काढलेला आपला खडा मसाला यामध्ये प्रथम टाकायचा आहे व तो छानपैकी तडतडू द्यायचा आहे. व जे आपण मटण अर्धा किलो मटण घेतलेले आहे ते छानपैकी ऑफ व्हाईट कलर होईपर्यंत छान फ्राय करून घ्यायचं आहे. आता यावर थोडा वेळ झाकण ठेवायचं आहे व पाच ते दहा मिनिट याला छान उकळी येऊ द्यायची आहे. यामध्येच आपण मीठही टाकणार आहोत. आता हे छान फ्राय करून घ्यायचं आहे व यावर झाकण झाकायचं आहे. आता आपले हे मटण छान ऑफ व्हाईट कलरचे झालेले आहे. तर आता आपण यामध्ये तीन चमचे इतके आलं लसूण पेस्ट टाकणार आहोत. आले लसूण पेस्ट टाकल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं आहे व आता त्यामध्ये आपण एक चमचा वेलची पावडर टाकणार आहोत, एक चमचा jayfal powder टाकणार आहोत. यामुळे वास खूप छान येतो. आता ही कलरसाठी आपण दोन ते तीन चमचे काश्मीरी मिरची पूड टाकणार आहोत व चवीसाठी तिखटासाठी आपण येथे कांदा लसूण मसाला वापरणार आहोत. तो आपल्या आवडीनुसार वापरायचा आहे. तोही छानपैकी फ्राय करून घ्यायचा आहे, हलवून घ्यायचा आहे.
आता यामध्ये एक चमचा हळद टाकणार आहोत. हळद ही याच वेळी टाकायची आहे. आता तीही छान हलवून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी आपण बारीक करून घेतलेला फ्राय कांदा याच वेळी टाकायचा आहे, तोही छान हलवून घ्यायचा आहे. किती छान कलर आलेला आहे ना याला. या ठिकाणी दीडशे ग्रॅम इतकं दही वापरायचं आहे. घरचं असो किंवा विकतचं, थोडंसं कमी आंबट असणारच दही या ठिकाणी वापरायचं आहे. तेही छान मिक्स होईपर्यंत हलवून घ्यायचं आहे. फेटून अजिबातच घ्यायचं नाही, आहे तसं वापरायचं आहे. आता या ठिकाणी दही टाकून हलवून घेतलेलं आहे व थोडा वेळ झाकण झाकून ठेवायचं आहे. आता झाकण काढून यामध्ये एक चमचा जिरापूड आणि एक चमचा धनापूड टाकायचे आहे व आपल्याला जेवढं पातळ हवं आहे तेवढं पाणी ॲड करायचं आहे. इथं एक वाटी पाणी मी इथे वापरलेले आहे, तुम्ही कमी वापरणार असाल तरीही चालेल. आता या ठिकाणी थोडंसं अर्धा चमचा चाट मसाला वापरलेला आहे. चाट मसाल्यामुळे अगदी छान चटपटीत होते. आता ती छान उकळी येऊ द्यायची आहे व एक हिरवी मिरची यामध्ये चिरून टाकायची आहे व वासासाठी छान कोथिंबीर वरून टाकायची आहे. आता ही कढईतील पूर्ण बॅटर मी कुकरमध्ये टाकणार आहे. ही recipe कुकरमध्येच पूर्णतः केली तरी चालेल. इथे व्हिडिओ छान येण्यासाठी कढईमध्ये मी केलेली आहे. आता प्रथम जी एक शिट्टी होणार आहे ती मोठ्या गॅसवर करायची आहे व बारीक गॅस करून दहा ते पंधरा मिनिटं तो तसेच शिजवून घ्यायचा आहे. आता इथे कुकर शांत होईपर्यंत आपण काजूच्या वीस ते पंचवीस पाकळ्या घ्यायच्या आहेत व त्या पाणी टाकून छान पेस्ट करून घ्यायची आहे त्याची. मिक्सरच्या भांड्यामध्ये आहे तसेच काजूच्या पाकळ्या टाकून छान बारीक करून पेस्ट करायची आहे. यामध्ये जर आपल्याला आवडत असेल किंवा घरात उपलब्ध असेल तर केशर पाकळे तरी टाकून यामध्ये बारीक केले तरी छान लागते. आता पहा, आपला कुकर शांत झालेला आहे आणि मटणही छान शिजलेले आहे. ते आता कढईमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. कढईमध्ये काढून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण तयार करून घेतलेली काजूची पेस्ट यावेळेला टाकायची आहे व अगदीच तीन ते चार मिनिट ही उकळी येऊ द्यायची आहे, कारण मटण आपले आधीच छान शिजलेले आहे, त्यामुळे जास्त ओव्हर कुक करायचं नाही, नाहीतर आपलं मटण त्यामध्ये पूर्णतः विरघळून जाईल. आता कलरही छान आला आहे आणि टेक्स्चरही खूप छान आलं आहे. यामध्ये मी थोडंसं पाणी ठेवलेलं आहे, कारण राईसबरोबर वगैरे ही करी खूप छान लागते. तुम्हाला जर फक्त ग्रेव्हीच पाहिजे असेल तर पाणी कमी वापरलं तरीही चालेल. तर फ्रेंड्स, ही आपली कोरमा muttonkorma तयार झालेला आहे. किती छान दिसत आहे, अगदी तोंडाला पाणी सुटलेले आहे, अगदी असे मस्त वासही खूप छान सुटलेला आहे. विशेषतः जायफळ व वेलचीचा वास खूप छान येत आहे. आता हे छान सर्व करायचं आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर रोटीबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर खाऊ शकता. या ठिकाणी मसाले भाताबरोबरही खूप छान लागतो. इथे जिरे राईसबरोबर छान सर्व करताना हा व्हिडिओ तयार केलेला आहे. आता हे कॉम्बिनेशनही खूप छान लागते, नक्की घरी करून पहा, नक्की सगळ्यांना आवडेल, पाहुण्यांना तर खूप आवडेल. पटकन होते, झटपट अशी ही recipe आहे, फार काही अवघड नाही आणि कमी साहित्यामध्येही तयार होते. जर तुम्हाला ही recipe आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you. भेटू अशाच नवनवीन recipe मध्ये, तोपर्यंत बाय.